आर एस एसला शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमामध्ये भाजपाच्या इशाऱ्यावरती विरोधकांवरती भुकण्याचं काम करणारे बेगड्या हिंदुत्वावर हिंदुत्वाचा बुरका घालून भुकण्याचं काम करणारा नितेश राणे याची चक्क इज्जत घालवली, चक्क त्याची आबरू घालवली. चक्क मंत्री असणारा नितेश राणे यांना तीन नंबरच्या रांगेत बसवण्यात आलं. काय नितेश राणे तुमची अवकात, चक्क भाजपाने तुमची अवकात दाखवून दिली. एवढंच नाही, पुढच्या काळामध्ये हीच भाजप, भाजपाच्या जीवावर जी तुम्ही विरोधकांवर भुकण्याचं काम करताय, विरोधकांवरती खालच्या पातळीत बोलण्याचं तुम्ही काम करताय, विरोधक भाजप विरोधकावर भुकण्यासाठी तुमचा सालगडी म्हणून वापर करतोय, तीच भाजप आज त्याच भाजपानं तुमची इज्जत मातीत घालवली. तुमच्याकडे मंत्रीपद असताना देखील तुम्हाला तिसऱ्या रांगेत बसवण्यात आलं आणि सलमान खानला सन्मानाने पुढच्या रांगेत बसवण्यात आलं. ही तुमच्यामधली आणि तुमची अवकात, तुमची इज्जत चक्क भाजपाने संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिली. तुमच्याकडे हिंदुत्व नाही हे भाजपाने आज सिद्ध केलं.